समृद्धी महामार्ग निर्मिती करताना अनेक आश्वासने शासनाकडून देण्यात आली, परंतु एकदा जमीन अधिग्रहित झाल्यानंतर रस्ता बांधकाम करताना अनेक अडचणींचा सामना मतदारसंघातील शेतकऱ्यांना करावा लागला. तशाच प्रकारची फसवणूक बुलेट ट्रेनच्या निर्मितीत होऊ नये याची आताच खबरदारी घ्यावी, असे मत माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी मांडले. स्थानिक तहसील कार्यालयाच्या वतीने आयोजित मुंबई नागपूर हायस्पीड रेल्वे प्रकल्पाच्या पर्यावरण आणि सामाजिक विचारांसाठी सार्वजनिक सल्ला व मसलतीच्या आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी निवासी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे, उपजिल्हाधिकारी मनीष गायकवाड, तहसीलदार राजेंद्र इंगळे, रेल्वे प्रकल्पाचे श्याम चौगुले, भाकपचे नेते तुकाराम भस्मे आदी उपस्थित होते. मतदारसंघातील ज्या भागातून समृद्धी महामार्ग गेला त्याच भागातून बुलेट ट्रेन जात आहे, त्याची माहिती देण्यासाठी आणि समस्या सूचना ऐकून घेण्यासाठी चांदूर रेल्वे येथील स्थानिक यादव मंगल कार्यालयात ही बैठक घेण्यात आली. त्यावेळी समृद्धी महामार्गाच्या संपादित क्षेत्रातून जात आहे तर ही समृद्धीसाठी घेतलेली जमीन बुलेट ट्रेन प्रकल्पाला कशा माध्यमातून दिली त्याचे स्वरूप सांगण्यात यावे. याशिवाय बुलेट ट्रेनमुळे त्याच्या कंपन्यांमुळे जर परिसरातील नागरिकांचे काही नुकसान झाल्यास त्याचे काय आणि या बुलेट ट्रेनचा मतदारसंघातील शेतकऱ्यांना सर्वसामान्यांना लाभ व्हावा यासाठी मतदारसंघातील घुईखेड, तळेगाव किंवा शिवणी या परिसरात थांबा द्यावा अशीही मागणी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी यावेळी लावून धरली. यावेळी भाकपचे नेते तुकाराम भस्मे यांनी अनेक मुद्दे मांडून प्रशासन अधिकाऱ्यांना जाब विचारला. समृद्धी महामार्गासारखी आमची फसवणूक करू नका. ग्रामीण भागातील जमीन जात असेल आणि त्या भागात जर बुलेट ट्रेन थांबत नसेल तर काय उपयोग? शेतकऱ्यांचा माल विक्री करण्यासाठी बुलेट ट्रेनमध्ये माल नेण्यासाठी एक बोगी हवी अशी मागणी घुईखेड येथील सरपंच जाधव यांनी मांडली. यावेळी नगर परिषद उपाध्यक्ष देवानंद खुणे, परिसरातील अनेक शेतकरी व सर्वसामान्य नागरिक उपस्थित होते.
मार्गाला समांतर रस्ता जात असताना सर्वात महत्त्वाची अडचण, तुम्ही असं सांगितलं होतं की शेतकऱ्यांना शेतात जाणारे शेत वहिवाट रस्ते जे बंद होतात आहे त्याला आम्ही पर्यायी रस्ते देऊ. बरोबर आहे बाबा? पर्यायी रस्ते न देता म्हणजे काही गावच्या शेतकऱ्यांना पहिले 1.5 किलोमीटर 2 किलोमीटर अंतरावरून आपल्या शेतात जाता येत होतं, आता मात्र त्याला 10 किलोमीटर फेऱ्याने जावं लागत आहे. कारण आणि तेही दुसऱ्याच्या शेतातून त्याला जावं लागत आहे. आणि समृद्धी महामार्गाने जी 120 मीटर 400 फूट जमीन अधिग्रहित केलेली आहे रुंदीची, त्यामध्ये समृद्धी महामार्गाचे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी 4.5 फूट सुद्धा जागा सोडायला तयार नाही.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.